Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक इगतपुरी पिंपळगाव परिसरात करोडो रुपयांचा अवैध गुटखा जप्त, नाशिक ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई. महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू या आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी सर्व पोलीस ठाण्यांना कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 1 जून रोजी दुपारच्या सुमारास मुंबई महामार्गावरून नाशिक मार्गे संशयित ट्रक अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना मिळाली. सदर बातमीप्रमाणे त्यांनी नाशिक ग्रामीण पोलिसांना कारवाईसाठी आदेशित केले. पोलीस पथकाने मुंबई महामार्गावरील इगतपुरी तालुक्यातील तळेगाव शिवारात आपणा हॉटेलसमोर छापा टाकून राखाडी रंगाचे आयशर ट्रकमधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा इसम सय्यद गफूर सय्यद गुरुसाबा मुल्ला, राहणार तहसील आळंद, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक यास ताब्यात घेतले. त्याच्या कब्जातून रॉयल ब्लेंडेड बाजीराव BR gold पान मसाला व मस्तानी 216 प्रीमियम सुगंधित गुटखा, 61,32,000 रुपये किमतीचा गुटखा व आयशर ट्रक असा एकूण 73,38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्याच्या विरुद्ध इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच पिंपळगाव पोलीस ठाणे हद्दीत आज दुपारच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक मार्गे मुंबईकडे काही संशयित मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्ग पिंपळगाव बसवंत शिवारात हॉटेल हरेकृष्णासमोर छापा टाकून अशोक लेलँड कंपनीच्या ट्रकमधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा कल्लू उर्फ कल्लू हकीम खान, राहणार ग्रामपुरा, तहसील, राज्य मध्य प्रदेश यास ताब्यात घेतले. त्याच्या कब्जातून प्रीमियम राजनिवास व प्रीमियम सुगंधित गुटखा, 69,49,068 रुपये किमतीचा अवैध गुटखा तसेच लेलँड ट्रक असा एकूण 83,55,068 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्या विरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील दोन्ही कारवाईतून एकूण 1 कोटी 56 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल नाशिक ग्रामीण पोलिसांनी हस्तगत केलाय. सदर कारवाई नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, प्रकाश भालेराव, प्रवीण काकड, रावसाहेब कांबळे, प्रदीप नागपुरे, दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबडे, शरद धात्रक, सतीश जगताप, माधव साळे, नवनाथ वाघमोडे, प्रवीण गांगुर्डे, योगिता काकड, विशाल आव्हाड, हेमंत गिलविले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने ही कारवाई उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.